हो, नमस्कार सर.
हा नमस्कार. आज आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
हो, बरोबर आहे सर.
शेतकऱ्याला म्हणा की आणखीन उद्यापासून आणखीन पाऊस वाढणार आहे, तेवीस पासून ते सत्तावीस तारखेपर्यंत राज्यात.
हो का? तेवीस पासून तर
पण काही जिल्ह्यात जास्त पडेल, काही कमी पडेल, काहीला सोडून देईल.
हो का? तर सर आता तेवीस पासून तर सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस राहणार.
हो.
तर सर मग आज कोणत्या जिल्ह्यात आहे बावीस तारखेला, उद्या कोणकोणत्या भागात राहणार?
आज आज बावीस तारखेला आज उत्तर महाराष्ट्र म्हणजे नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, पुन्हा संगमनेर इकडं, अहिल्यानगर इकडं, कोकणपट्टी, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर
हां. हो. हो. हो, हो. हो.
ह्या पट्ट्यामध्ये आज जरा जास्त राहील. म्हणजे आज पश्चिम महाराष्ट्राकडे पाऊस जास्त राहील
अ, पश्चिम महाराष्ट्राकडे जास्त राहील आज आज म्हणजे बावीस तारखेला.
आज तर. हो.
हो.
पुन्हा तेवीस पासून मग काय होईल ते पाऊस पुन्हा इकडं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र,
हं. हां.
मग चोवीसला पुन्हा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं.
हं. हो का? मग सर विदर्भातनी मग चांगला जोरदार पाऊस होणार की मध्यम स्वरूपाचा राहणार असा साधारण?
विदर्भात बी शेत आहे ना, पेंडोलचा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी, थोडं शेतातून पाणी बाहेर निघेल, पेंडोलचा पडन.
हो का?
पण जास्त पाऊस काय होणार आहे इकडं नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा,
हां. हां, हां, हां. हां. हो.
जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, संगमनेर इकडं नाशिक, मुंबई ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त प्रमाण राहील पावसाचं.
हो. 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 बरोबर. हो का? या पट्ट्यामध्ये समजा जास्त प्रमाण राहणार पावसाचं. तर या भागातल्या शेतकऱ्यांनी काही जे त्यांची कामे अडकलेली असतील त्यांनी ते पूर्ण करून घ्यावी म्हणजे
सोयाबीनच्या सुड्या झाकलेल्या ठेवा म्हणा अठ्ठावीस तारखेपर्यंत.
अठ्ठावीस तारखेपर्यंत. सर मग पंचवीस सव्वीस
या पावसात विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं देखील आहे,
हो. मग सर पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मग हे कोणकोणत्या भागात राहणार?
सगळीकडेच राहणार, वेगवेगळ्या भागात दररोज जाणार आहे पाऊस.
हो का?
हो. आज आज कसं कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आहे, उद्या लगेच मराठवाडा, असं वेगवेगळा दररोज दररोज वेगवेगळा भाग जाणार.
हो. अ, दररोज वेगवेगळ्या भागात समजा राहणार पाऊस. समजा पाऊस आता मग तेवीस पासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत.
हो.
आणि सर आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की पुन्हा वातावरण तयार होणार म्हणजे नोव्हेंबरच्या सुरुवातीला.
आधी सांगितलं होतं आपण शेवटचा एक तुम्ही सांगितलं नाही की पंचवीस जून आपल्या याच्यामध्ये पंचवीस कॅलेंडरमध्ये लिहून ठेवलेलं आहे, पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसचा एक शेवटचा पाऊस पडणार आहे म्हणून.
हो हो हो. बरोबर आहे सर.
आणि त्यानंतर सर आता तुम्ही पुढे चक्रीवादळ एक नवीन येणार, त्याबद्दल माहिती सांगितली होती, तर ते काय राहणार सर त्याची अपडेट पुढची?
हो हो तेच आता हेच काय म्हणा चोवीस पंचवीसच्या दरम्यान एक मुंबईच्या समुद्रात एक कमी दाबाचा पट्टा आणि इकडं दोन्ही येते, दोन्ही जवळजवळ येतील आणि दोन्ही दोन्ही दोन दिशा पकडतील,
हो. हो का?
दोन्ही दोन्हीकडे निघून जातील, मग तिथून मग ते पाऊस कमी होऊन.
हां हां हां. आता सर अरबी समुद्रात एक चक्रीवादळ आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ आहे आणि उत्तर भारत उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहे आणि या तिन्ही याचं जर कॉम्बिनेशन झालं तर मग महाराष्ट्रात गारपिटीची वगैरे शक्यता आहे का या?
हो ना. हो.
हो.
नाही नाही, गारपीट आत्ता नाही, गारपीट फेब्रुवारीमध्ये,
हो का? हो का? आणि सर
बावीस फेब्रुवारी दहा मार्च गारपीट होणार आहे.
हो का? नोव्हेंबरमध्ये काय परिस्थिती राहणार सर?
नोव्हेंबरमध्ये आता थंडीला सुरुवात होईल ना, दोन नोव्हेंबरपासून.
दोन नोव्हेंबरपासून.
हो.
हो का? सर असं सांगण्यात येत आहे की एक तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरण तयार होणार नोव्हेंबरपासून.
नाही आता काय होणार आहे, थंडी येत राहणार आहे, तिथं थोडं आभाळ येईल थोडं.
हो का? हां हां हां. समजा तेवढं मग शेतकऱ्यांना.
ते चार राज्यात पाऊस चालू राहणार, कोणता आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक.
हो.
तर त्याच्यामुळे काय होतं, जे आपल्या सीमालगतचे जे जिल्हे आहेत, समजा मग लातूर जिल्हा, धाराशिव, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये मग थोडं थोडं वातावरण राहील, एकदम तिथला पाऊस कमी होणार नाही समजा.
बरोबर. हो. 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 हो का? तिकडे समजा पावसाळी वातावरणच राहणारच. कमी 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 कमी.
हो थोडं, हो म्हणजे एक शेवटी ना कडीचे जिल्हे आहेत ना, ते शेवटचे जिल्हे आहेत,
हं, हं. हो, शेवटचे जिल्हे, बरोबर आहे सर.
तर त्याच्यामध्ये तिकडं पाऊस पडायला लागला मग त्याच्यामध्ये थोडे थोडे घेत राहील.
हो हो, बरोबर आहे सर.
इकडं मग थंडी येईल कुठं, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, इकडं संभाजीनगर, पुणे, नाशिक, नंदुरबार पट्ट्यामध्ये असं वरती वरती.
हो. हां. हो का? सर शेतकऱ्यांना तुम्ही जिल्हावाईज थंडी निहाय माहिती सांगा ना सर, म्हणजे शेतकरी ते नियोजन करतील रब्बी पेरणीसाठी.
अठ्ठावीस तारखेपासून मग त्याच्यानंतर मी आम्ही देखील पेरायला सुरुवात करणार आहे पुन्हा राहिलेलं.
हो का?
हो.
मात्र सर आता दोन तारखेपासून तुम्ही थंडी सांगत आहात, तर मग दोन तारखेला कोणकोणत्या जिल्ह्यात प्रभाव राहण्याची शक्यता आहे थंडीची?
कोरडवाहू थंडी मग जळगाव जिल्हा, नंदुरबार, धुळे, नाशिक, निफाड, इकडं मलकापूर, जळगाव जामोद, नांदुरा, परतवाडा, अकोट, दर्यापूर, अचलपूर, मोर्शी, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये, वर्धा, हा थंडी सुरुवात होणार.
हं, हं. हो. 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 या पट्ट्यामध्ये राहण्याची शक्यता आहे समजा थंडी. हो.
तिकडूनच थंडी सुरू, वारं सुटेल तिकडं चांगलं,
हो, वारा सुटेल चांगलं.
हा थंड वारं लागेल लगेच.
हां हां. आणि सर तुम्ही दोन चार दिवसापूर्वी हां.
आणि ती थंडी थोडी थोडी पुढं सर्कल एकोण एकोणतीस तीस धुके धुई येणार, धुके येणार आहे.
बरोबर सर, पण आज सुद्धा आपल्याला क चांगलेच धुईधुके पाहायला दिसले.
मग आता ते पाऊस आता शेवटचा आहे ना, आता आता जाणार आहे ना आता.
हो का? पाऊस जाणार आहे म्हणून.
अठ्ठावीस तारखेला आणखी खूप धुके येणार आहे.
हो का?
अठ्ठावीस एकोणतीसला.
हां हां हां. आज सकाळी मला वाटते सहा वाजता खूपच धुईधुके होते, कारण की मी सकाळीच उठलो होतो आज.
हो.
हो, तर मला चांगले धुईधुके दिसले.
हो.